आता काही रच्च वाजलं, दहा वाजलं, दुकान तर बंद केलेला, सॉरी दहा नाही वाजलं, साडे नऊ वाजायला आलं, तर दुकान लवकरच बंद केलेला. आज आपल्याला जायचा हल्दीला, रेती बंदरला जायचा हल्दीला. तर मी हाव, आई आहे, KISHORI आहे, बाबू चौघाजणं चालले आज हल्दीला. सकाळपासून काही व्हिडिओ बनवला नाही, कंटाळा गेला. बरं आज हल्दी आहे, तर आज बरेच दिवसानंतर ना पहिला आमंत्रण आपल्याला आलेला हल्दीचा. तर आता हल्दीमध्ये जातो बरं ना, आजचा दिवस बरं पूर्ण हल्दीचा ब्लॉग बनवू. त्यासाठी आता आम्ही सगळेजण रेडी झालो, मी पण गाडी बसलो, सगळीजणं बसलेली आहेत. तर आता जायला निघता का बाबू, जायचं ना? बघा शेंडी बनली याची, टिकं जास्ती मोठं मोठं लावता, नजर ना लागावा म्हणून जास्ती टिकं मोठं मोठं लावता त्याला. तर आता जायला निघता, चला मग आता जाऊ.
बाबा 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 बाबा, ओ बाबा, बाबा आला, बाबा आला.
तिकडून आवाज देते शेट. हो.
अरे यांना जाऊ दे.
अरे चल आम्हाला टाईम होऊन जायला,
काय टाइम दिले तू बाबा?
हा आता गाडी हा असं का?
बघ येणार बघ ऐकला का? किती हुशार बाई हो.
चला
जा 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 ए!
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक ये मग ये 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 ये.
जा. आता येईन तो जा.
असं हा, ठीक ठीक आहे ठीक आहे. उद्या नेतो तुला थांब.
चला. अरे तुम्हाला यो डोंगरावर दिसतं, यो आपले मुंब्रा आईचा मंदिर आहे. पुढे झाला पुढे झाला, कॅमेरामध्ये दिसत नाही. हा गाड्या, सॉरी एक मिनिट, प्रत्यक्ष दाखवत आहे बघा, वरती आहे यो बघा. सगळे गाडीवाले लाईटी बंद करून मस्त आरामात बसले. या साईडला जास्ती करून कंटेनर चालतात, कारवाले एकदम कमी प्रमाणामध्ये येतात. आवरे ट्रॅफिक लागली इथं, गाड्या हलत नाही, सगळी लाईटी बंद करून बसले ना, माहीत नाही म्हणजे खांबल्याच्या लाईटी म्हणून तुम्हाला वाटतंय आरामात सगळी बसल्या. आईला आला बघा टेन्शन, कसा व्हायचा आता, कवा निघायचा इशा. इकडे मोबाईल लावत बसते, इकडे झोपला. हो चला काही पोचले हल्दीमध्ये, तर पहिले एंट्री मारू बरं. चला चला आतमध्ये. बाबू झोपले.
चालेल, आले आता पहिले आतमध्ये पहिले नवरदेवाला भेटले. आता पहिले बरं का बोलतात आईला लागले जोराची भूक, तर बरं पहिले हिला जेवा जेवण करून दे, मग बरं पुढचा कार्यक्रम आपण आरामान बसून बघू. बरं सगळे बसल्या मस्त जेवायला. जेव्हा KISHORIला पण दिलेला आहे. काय ना या मस्त जेवायला. या साईडला चिकन भाकरी आहे, जो पाहिजे तो जेवायला, फक्त जायचा आणि जेवायचा. टाक टाक, जे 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 मस्त लाल मुंडी. हा टाक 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 टाक, लवकर लवकर टाक, दोघांना टाक. हा बस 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 बस, नाही नको मला. या लवकर लवकर जेवायला या. या साईडला मस्त तळलेला चिकन आहे, दाल मुंडी आहे आणि मटण आहे. मस्त आयरी जास्ती घेतले, मी कमी घेतले, कारण मी कमी जेवतो त्याच्यामुळे कमी घेतलेला. या जेवायला या.
हे संतोष मामा, हे संतोष मामा तुझे भाषाचे हळदीला. हे मामा आल्या, हे मामा आल्या त्यांचा दुधाने पैलवा. हे मामा आल्या, मामा आल्या त्यांचा दुधाने पैलवा. हे समाजसेवक दमदार, स्वभाव हाय एक नंबर. हे समाजसेवक दमदार, स्वभाव हाय एक नंबर. दादा दिलाचा हाय दिलदार, दादा दिलाचा हाय दिलदार. हे गुरुनाथ दादा तुझ्या नजरेत होतील भले भले गार. गुरुनाथ दादाचा हाय रॉयल कारभार. तुझ्या नजरेत होतील भले भले गार. गुरुनाथ दादाचा हाय रॉयल कारभार.
तुझ्या नजरेनं होतील भले भले गार. गुरुनाथ दादाचा हाय रॉयल कारभार. तुझ्या नजरेनं होतील भले भले गार.
गुरुनाथ दादाचा हाय रॉयल कारभार. हे समाजसेवक दमदार, स्वभाव हाय एक नंबर. हे समाजसेवक दमदार, स्वभाव हाय.
जीवलग जीवाचा आमचा गुरुनाथ दादा, जीवलग जीवाचा.
जीवलग जीवाचा
खावा पिवाचा ऐश कराचा हाय मोठे मना. खावा पिवाचा ऐश कराचा हाय मोठे मना. जीवलग जीवाचा आमचा गुरुनाथ दादा, जीवलग जीवाचा. जीवलग जीवाचा आमचा गुरुनाथ दादा, जीवलग जीवाचा.
या वाघाने विकासाला आणलंय गती. ठाण्या वाघाने विकासाला आणलंय गती. किंग मेकर आहेत किती गुरुनाथ दादाची ध्यानाविती. किंग मेकर आहेत किती गुरुनाथ दादाची ध्यानाविती.
किंग मेकर आहेत किती ना गुरुनाथ दादाची ध्यानाविती. किंग मेकर आहेत किती ना गुरुनाथ दादाची ध्यानाविती.
या ठाण्या वाघाने.
किंग मेकर आहेत किती नारिया दादाची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती नारिया दादाची त्यांना भीती.
पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा, त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा.
त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा, त्याला पैशाचा
अनंत दादाचा हो, दादाचं नाव लय मोठा. अनंत दादाचा हो, दादाचं नाव लय मोठा. ठाणे जिल्ह्यामध्ये दादाचं नाव आहे मोठा. ठाणे जिल्ह्या
एक वर मैरसली वर माईला नव्हतं लुगडं, तिनं करून लावलंय उघडं. वर माईला नव्हतं लुगडं, तिनं करून लावलंय उघडं. लुगड्यासाठीच झालं झगडं, आईनं लग्नात होली हा. वर बापाला नव्हता बेटा, त्यानं गोंधळ केलाय मोठा. वर बापाला नव्हता बेटा, त्यानं गोंधळ केलाय मोठा. बसला हातानं धरून तोटा, आईनं लग्नात होली हा.
बेगीन करा धन्या बेगीन करा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. लाल टोपी. बागेत भोवती फुलं निघाली, बागेत कोण माली, माया बागेत कोण माली. बागेत भोवती.
चला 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 चला.
कोण बसली?
ओम बसले यो.